नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तुरीला भेडसावणारे महत्त्वाचे रोग. यावर्षी तुरीला चांगले दर आहे, बाजारभाव चांगले आहेत आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तुरीची लागवड केली आहे. मात्र तूर या पिकाला काही असे रोग आहेत की ज्याच्यामुळं आपल्या हाती आलेलं पीक आपल्या नशिबात नाही असं म्हणून सोडून द्यावं लागतं. त्यातले मुख्य रोग कोणते आहेत, त्यासाठी उपाययोजना कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिले जास्त पाऊस जिथं पडतो तिथं तूर उबळते किंवा मरते. मग ते लागवडीपासून तर कधी किती दिवसापर्यंत पाणी शेतात जास्त प्रमाणात साचलं, मुळांना हवा जर लागली नाही तर तूर मरते. त्यामुळं आपण सुरुवातीपासून सांगितलं होतं की ज्या ठिकाणी पानबसन किंवा चिभाड शेत आहे तिथे बेडवर तूर लावा, म्हणजे पाणी तिथं साचणार नाही. अजून अजूनही असं जर कोणी केलेलं नसेल, तिथे जर पाणी साचत असेल तर शेतात पाणी साचणार नाही याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तूर लागवडीनंतर सुरुवातीचा पंधरा दिवस ते एक महिन्यापर्यंत तूर थोडीशी पिवळसर दिसते, त्याची वाढ खुंटलेली दिसते. त्याची फारशी चिंता करण्याची गरज नाही, फारशी काळजी करण्याची गरज नाही. फक्त चुनखडी जमीन अस असेल तर तिथं मात्र तूर जास्त पिवळी पडते, कारण त्या जमिनीत झिंक आणि फेरसची कमतरता असते. मग चुनखडी जमिनीत तूर जर लावलेली असेल तर त्याला अर्धा साधारणतः अडीचशे gram zinc E D T A आणि अडीचशे gram ferrous E D T A अधिक साडेसातशे ग्रॅम एकोणीस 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 याचं ड्रेंचिंग किंवा फवारणीमध्ये तुम्ही वीस gram zinc E D T A घ्या, वीस gram ferrous E D T A घ्या आणि पंच्याहत्तर ग्रॅम एकोणीस एकोणीस घ्या, त्याचा फवारा द्या किंवा ड्रेंचिंग करा. मग त्या ड्रेंचिंगमध्ये तुम्ही झिंक एकरी अर्धा kilo, ferrous E D T A एकरी अर्धा किलो, एकोणीस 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 दोन किलो आणि ट्रायकोडर्मासुद्धा याच्यामध्ये तुम्ही सोबतच ड्रेंचिंग जर करत असाल तर अशा तुरीला करू शकता. जर चुनखडी जमीन नाही आणि तूर जास्त पिवळी पडलेली असेल तर अशा तुरीला तुम्ही एकोणीस एकोणीस दोन किलो, ट्रायकोबूस्ट डी एक्स अर्धा किलो आणि रायझर दोन लिटर असं ड्रेंचिंग जर केलं तर ती लवकर सुधरेल. याच्या व्यतिरिक्त इतर रोगसुद्धा तुरीमध्ये आहेत आणि ज्याचं आम्ही मागच्या जवळपास दहा वर्षापासनं तुरीचा रोगांचं नियंत्रण करण्यासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची मागच्या दहा वर्षापासून आपण सांगतोय. मूळकूज म्हणजे मूळ कुजण्याचं कारण, पहिलं कारण म्हणजे जास्त पाऊस पडला तर लगेच त्याला शॉक लागतो, झाड मरते, मुळं कुजून जातात. दुसरी मूळकूज किंवा फ्युजेरियम विल्ट ज्याला म्हणतो तो आपल्याला आत्ताच दिसत नाही, फुलं लागल्यापासून पुढे झाडं उबळतात, झाडं मरतात, त्याला म्हणतात फ्युजेरियम विल्ट, मर, उबळणं किंवा उधळणं. याची सुरुवात तूर उगवल्यापासून होते, मात्र परिणाम दिसतात फुलं लागल्यानंतर. पण त्याला आपण फुलं लागल्यानंतर उपाय करतो म्हटलं तर शक्य नाही, त्याला आत्ताच तुम्हाला उपाय करणं गरजेचं आहे. तिसरा रोग म्हणजे फांदीमर, फांदीवर डाग पडतो आणि फांदी मरते. चौथा स्टेम कँकर आणि वांज रोग. तर या रोगांचं नियंत्रण शंभर टक्के करणं शक्य आहे. ते कसं करायचं त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती देतोय. सगळ्यात आधी मुळकूस, झाड जर रोपटं छोटंसंच रोपटं आहे, त्याचे मुळं सडले आहेत, एक तर जास्त पाण्यामुळं सडले असतील किंवा त्याला मुळकूज हा रोग लागला असेल. जास्त पाण्यासाठी मी सांगितलं तुम्हाला तिथं वापसा स्थिती राहील, पाणी साचणार नाही याची काळजी घ्या, किंवा मग तुम्ही रायझर एकोणीस एकोणीस आणि ट्रायकोबुस्टचं ड्रेंचिंग तिथं करून द्या. त्यातल्या त्यात इतर तुरीपेक्षा तिथे त्याचं सहनशक्ती वाढेल. सुरुवात बाल्यावस्थेपासून होते. मूळ कुजल्यामुळं झाड अचानक वळून जाते, झाड मरते, झाड उपटल्यास सोपं जातं आणि उपटलेल्या झाडाला पांढरे मुळं नसतात किंवा कमी असतात किंवा सडलेले असतात. तर सगळ्यात पहिले बघा, ट्रायकोडर्मा हा जमिनीतील जवळपास सत्तर ऐंशी रोगांचा नियंत्रण करतो. हा ट्रायकोडर्मा म्हणजे शेतकऱ्यांचा मित्र आहे. त्यामुळं तूर, हरभरा या पिकांसाठी, हळद, अद्रक या पिकांसाठी, संत्रा, मोसंबी या पिकांसाठी ट्रायकोडर्मा हा अत्यंत उपयुक्त घटक आहे. त्यामुळं या पिकांना ट्रायकोडर्माचा वापर आपल्याला आपण अवश्य करावा. या रोगांसाठी म्हणजे आता तुम्ही मुळकूज आहे, मर आहे, फ्युजारियम विल्ट आणि फायटोप्थेरा ब्लाईट म्हणजे फांदीमर, या तीनही रोगांना ट्रायकोडर्माचा वापर आपण करू शकतो. आता ट्रायकोडर्मामध्ये तीन चार प्रकार आहेत. सगळ्यात पहिले ट्रायकोडर्मा काळ्या रंगाचा यायचा, हाताला लागलं की पावडर काळी व्हायची एकदम सुरुवातीला जेव्हा आला. त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा पावडर आलं, ते पाण्यात विरघळत नव्हतं, हळू काम करायचं आणि ते वापरायला जास्त प्रमाणात तुम्हाला एकरी दोन अडीच किलो वापरावं लागत होतं. त्यानंतर लिक्विड ट्रायकोडर्मा आलं, त्याला लिमिटेशन असं होतं की सहा महिन्याच्या आत जर वापरलं गेलं नाही किंवा दोन तीन महिन्याच्या आत ते वापरलं गेलं नाही तरी त्याचे रिझल्ट्स येत नव्हते चांगले. आता मात्र खूप चांगली टेक्नॉलॉजी ट्रायकोडर्मामध्ये डी एक्स फॉर्म किंवा सगळ्या जीवाणूंमध्ये डी एक्स फॉर्मचं ट्रायकोडर्मा आलं आहे. डी एक्स म्हणजे डेक्स्ट्रोज फॉर्म. तर हा डेक्स्ट्रोज फॉर्म काय आहे, त्या पावडरपेक्षा दहा पट जास्त प्रभावी आहे, पाण्यात शंभर टक्के विरघळतो, दिल्याबरोबर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच त्याचं काम ते दाखवतो. दहा पट जास्त प्रभावी म्हणजे पाच किलो पावडर वापरलं आणि अर्धा किलो जर डी एक्स वापरलं तर त्याची बराबरी सारखी होते. त्यामुळं आणि किमतीमध्ये सुद्धा तसं जर पाहिलं आपण दहा पट प्रभावी तर दहा पट त्याची किंमत जास्त नाही आहे. त्यामुळं डी एक्स फॉर्ममधला ट्रायकोडर्मा तुरीला कधी वापरायचा? जुलै महिन्यामध्ये चांगला पाऊस पडून जमिनीमध्ये चांगला ओलावा असताना पहिली ड्रिंचिंग ट्रायकोडर्माची करायची.
ज्या जमिनीमध्ये मर आहे, तुम्ही अगदी बियाण्याला जरी ट्रायकोडर्मा लावला असेल तो पहिले महिना, दीड महिना, दोन महिन्यापर्यंत तो काम करतो, कारण खूप कमी प्रमाणात तो असतो. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये चांगला पाऊस पडल्यानंतर पहिली ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग करा. ज्या शेतामध्ये मर खूप जास्त असते, दरवर्षी खूप जास्त पन्नास टक्के झाडं मरतात, अशा शेतामध्ये ऑगस्टच्या शेवटी पुन्हा दुसरी ड्रेंचिंग करा. प्रत्येक शेतकऱ्यानं जुलै महिन्यात चांगला पाऊस पडल्यानंतर ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग अवश्य करा. त्याच्यासोबत जर तुम्हाला खर्च करण्याची तयारी असेल तर दोन लिटर रायझर वापरू शकता आणि अर्धा kilo N P K boost D एक्ससुद्धा वापरू शकता. रोगासाठी ट्रायकोडर्मा, मुळांच्या विकासासाठी रायझर आणि अन्नद्रव्याचा उचल करण्यासाठी N P K boost D X हे तुम्ही वापरू शकता. मात्र सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दुसरं काही नाही वापरलं चालते, ट्रायकोबूस्ट डी एक्स मात्र नक्की वापरा. आता हे विल्ट आहे, फ्युजेरियम विल्ट, हे झाडाला फुलं लागल्यानंतर अचानक झाडं मरतात. लक्षणं वाढीच्या अवस्थेमध्ये, फुलोरा व फळधारणा अवस्थेमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतात. झाड अचानक वळून जातं, झाड उपटण्यास सोपं जातं. झाडाचे दोन भाग केल्यास खोडामध्ये काळी रेषा तिथं दिसते तुम्हाला. ही रेषा म्हणजे बुरशी आहे, आतून बुरशी डेव्हलप होते. तुमचं झाड उगवल्याबरोबरच त्याचे मुळं बाधित होतात आणि मुळातून बुरशी ही खोडाद्वारे अशी वरती जाते. आपण उशीर जर केला, बरेच शेतकरी म्हणतात की मर आल्यावर पाहू काय फवारायचं काय करायचं, तो रोग खूप वाढलेला असतो. त्याला जर कंट्रोल करायचं असेल तर लगेच तुम्हाला ट्रायकोडर्माचा वापर जुलै महिन्यात एकदा एकरी अर्धा किलो ट्रायकोबूस्ट डी एक्स, तुम्हाला वेटेबल वापरायचं तो वापरा, मग पाच किलो वापरावं लागेल. त्याचे परिणाम किती होतील, उशिरा होईल, थोडेसे पाहिजे तेवढे इफेक्ट येणार नाही. त्यामुळे ट्रायकोबूस्ट डी एक्स मी खात्रीनं सांगतो, आपलं उत्पादन आहे, त्याचे शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला चांगले येतील. ट्रायकोबूस्ट डी एक्स अर्धा किलो तुम्ही तिथे वापरू शकता. त्यानंतरचा रोग आहे फायटोथेरा ब्लाईट, फांदीमर. फांदीवर असे डाग पडतात बघा, असे तांबडे डाग पडतात, पांढरे डाग पडतात आणि तिथून वरची फांदी मग भरून जाते. तर या रोगासाठी सुद्धा ट्रायकोबूस्ट डी एक्सचा फायदा होतो, कारण हा रोगसुद्धा जमिनीतून बुरशी येते ती वर जाते. त्यामुळे या रोगाला, त्यानंतर ह्या फ्युजेरियम विल्ट उबळण्याला आणि मुळकूच या तीनही रोगांसाठी ट्रायकोडर्मा ट्रायकोबूस्ट डी एक्स तुमचं काम करते. ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात रोग आहे, हे बघा, हे ट्रायकोबूस्ट डी एक्स आहे, डेक्स्ट्रोज फॉर्ममधलं आहे. आणि ज्या ठिकाणी रोगाचं प्रमाण जास्त असेल अशा ठिकाणी तुम्ही सुडोबूस्ट, हे सुडोमोनस आहे, हे ट्रायकोडर्मा आहे, हे सुडोबूस्ट, बऱ्याच शेतकऱ्यांच्या आग्रहामुळं आपण सुडोमोनससुद्धा बाजारात आणलं आहे. हे जे भाजीपाल्याचे शेतकरी आहेत किंवा फळबागावाले शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे सुडोमोनस काय आहे. हे सुद्धा जैविक बुरशीनाशक आहे, अत्यंत प्रभावी. आणि या दोघांची सांगड जर घातली तर मग जमिनीतल्या जे नव्याण्णव टक्के रोग आहेत जमिनीतून पसरणारे त्याचं कंट्रोल होते. जर जास्त प्रमाणात मर असेल तर ट्रायकोबूस्ट अधिक सुडोबूस्ट याचं ड्रिंचिंग तुम्ही करू शकता जुलै महिन्यामध्ये, आणि खूप जास्त असेल तर ऑगस्टच्या शेवटी पुन्हा एकदा करू शकता. त्यानंतर खोडावरील कॅन्सर जो आहे, खोडाला असे डाग पडतात, गाठ तयार होते आणि झाड मरते. त्यासाठी तुम्हाला एक खोडावरच्या कॅन्सरसाठी तुम्हाला तिथे ब्ल्यू कॉपर कॉ किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड ब्ल्यू कार्ड म्हणून आपण आणलं आहे, त्याचा पन्नास ग्रॅमचा फवारा खोडावर द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर क्रिप्टॉक्स म्हणून म्हणजे मेटॅलॅक्झिन प्लस मँकोझेप याचा फवारा खोडावर तिथे द्यायचा आहे. वांज रोग येतो बघा, हे बघा, हे सगळे झाडं चांगले आहेत, त्याच्या शेंगा वाळल्या आणि एक झाड असं हिरवगार आहे, पर्ण त्याचे गुच्छ झाले, तो आहे वांज रोग. तर या वांज रोगापासून तुरीचं संरक्षण करण्यासाठी आपण सप्टेंबर महिन्यामध्ये सल्फा बूस्ट जे आहे तीस ग्रॅम प्रतिपंप सप्टेंबर महिन्यात फवारायचं. वांज रोग ऑक्टोबर नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये दिसेल तुम्हाला, पण त्याचा प्रसार जो आहे सप्टेंबरमध्ये कोळी नावाची कीड त्याचा प्रसार करते. त्यासाठी सल्फा बूस्ट हे सप्टेंबरमध्येच तुम्ही फवारून घ्या. त्यातल्या त्यात तुमचं मारुती न जी जात आहे ती असेल किंवा कुठल्याही तुरीच्या जातीवर हा वांजरोग आता येतोय. तर मंडळी, या पद्धतीनं जर तुरीचं आपण व्यवस्थापन केलं, सगळ्यात महत्त्वाचं मर, मुळकूज आणि फायटोपथेरा ब्लाईट, आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रायकोबुस्ट डी एक्स एकरी अर्धा किलो त्याचा वापर, ड्रेंचिंग करायचं, त्याची आळवणी करायची. या पद्धतीने केलं तर बहुतांश रोग आपले तिथे कंट्रोल होतील. धन्यवाद.